नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मनापासून धन्यवाद की तुम्ही मला सपोर्ट करतात मित्रांनो. पण माझे <clears throat> जास्त व्ह्यूज पण वाढत नाही, तर कारण की मला असं वाटतं टायमाला व्हिडिओ व्हिडिओ सोडत नाही म्हणून व्ह्यूज वाढत नाहीत. आणि वॉच टाईम एकदम कमी कमी, कधीतरी जास्त होणार, एकदम कमी कमी होत चालला आहे वॉच टाईम. त्याच्यामुळं पण कदाचित असं वाटतं की व्ह्यूज वाढत नाहीत. हजार दीड हजारच्या पुढे जास्त व्ह्यूज जातच नाहीत. आता गावाला दोन तीन व्हिडिओ बनवले होते तेव्हा गेले ते व्ह्यूज जात होते चांगले, पण मला वाटतं ते एकच लोकेशनमुळं तसं होतं आहे की काय माहीत नाही. पण वॉच टाईम का कमी होतं आहे ह्याची मला बिलकुल माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला जास्त मी यूट्यूबमधलं म्हणजे एवढे मी कोणत्या फंक्शनमध्ये जात नाही, मला त्यातलं काय माहीत नाही. जसं पोरांनी सांगितलं आहे मला की मग मी असे व्हिडिओ बनवायचे ना असे सोडून द्यायचे, तसंच करते मी, म्हणजे जास्त कशात जात नाही आणि एवढं माहीत पण नाही मला त्यातलं काय. व्हिडिओ बनवायचे सोडून द्यायचे. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की असं का होतं आहे म्हणून. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे कोणावर विश्वास ठेवायचा कोणावर नाही ठेवायचा हे दुसऱ्याला विचारून नाही, आपल्या स्वतःच्या मनाला विचारा की आपण कोणावर विश्वास ठेवला पाहिजे, घरच्यांवर की बाहेरच्यांवर. बाहेरचे लाख सांगत असते तर अरे तुझा नवरा असा, तुझा नवरा तसा, पण आपला नवरा कसा आहे आपल्याला माहिती, आपले घरातले सगळं कुटुंब कसं आहे हे आपल्याला माहिती, जगाला माहिती नसतं. जगाला माहीत करून आपण देतो या सोशल मीडियाच्या द्वारा. लईच राग आला, लईच काय म्हणजे जास्त ओव्हरलोड झालं भांडण, तर एखादा शब्द सर रागाच्या भरात सुटल्या जातो. असं नाही, मी नाही म्हणत की मी सोशल मीडियावरती भांडण सांगत नाही आणि मी कधी सोशल मीडियावरती भांडण आणणारच नाही, असं काय नाही. हां, ते टाईम पडला, टाईम आला ना तर ते होतं, मनाने येतं ते भांडण सोशल मीडियावरती. आणि कोणालाच हवस नसते की आपल्या घरातल्या गोष्टी बाहेर सांगण्याच, पण ते कसं रागाचा भर असतो, राग राग लय बेकार असतो. रागाच्या भरात माणूस काय करेन ना ते माहीत पडत नाही. त्याच्यासाठी ना दुसऱ्याचं ऐकून घरामध्ये वादळ आणणं हे लय चुकीची गोष्ट आहे. की दुसरे सपोर्ट करतात म्हणून आपलं घर तोडून टाकायचं आपल्या हाताने, तर हे गलत आहे. तुम्हाला काय वाटतं, मा तुम्ही माझे व्हिडिओ बघता की नाही बघत पूर्ण ते मला माहीत नाही, पण जेवढे पब्लिक माझे व्हिडिओ बघतात हां, त्यांना सांगते मी. खरंच माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर मी आज वीस पंचवीस वर्ष झालं माझं लगीन झालेलं आहे. माझ्या घरात चांगला दिवस उगवला, वाईट दिवस उगवला, ते माझ्या मनातच राहतं. मी असं चार चौघामध्ये ते भांडण आणणार नाही. काही पण असो, सुख सुख असो दुःख असो, जे माझ्या मनाला वाटतं ना तेच करणार मी. दुसऱ्यांना कधी विचारून नाही. आणि मी जे माझ्या मनाने गोष्ट करते ना तेच सक्सेस होते. किंवा दुसऱ्याचं काय ऐकून जास्त दुसऱ्यावर विश्वास ठेवून ठेवून बघायचा विश्वास असं नाही. गरज लागत असते, एक दुसऱ्याची मदत लागते, घरचा असो किंवा बाहेरचा असो, पण एवढा पण पूर्ण बायोडाटा नाही द्यायचा त्यांना आपण. तुम्हाला काय वाटतं? बरोबर बोलते ना मी? गरज सगळ्याला लागत, त्याच्यासाठी ना जास्त कोणा विश्वास टाकला ना एखाद दिवशी काय होतं, ते तुटल्या जातो आणि आपण फसल्या जातो. त्याच्यासाठी ना काही पण असो आपल्या कानाने ऐकायचं आणि डोळ्याने बघायचं, पण घरात त्या गोष्टीहून वादळ नाही आणायचं. जेव्हा घरातल्यांच्या तोंडातून ते शब्द निघते ना त्या टायमाला तो शब्दाला अडवून धरायचा आपण, दुसऱ्याचं ऐकून नाही. आणि माझा स्वभाव कसा आहे माहिती आहे तुम्हाला, मी लोकांचं जास्त ऐकत नाही. ह्याचं ऐकलं त्याचं ऐकलं कधीच नाही. माझ्या पोरांना पण तेच सांगते मी, भविष्यात कधी पण काही अडचण आली, काही झालं, नशिबाने आई वडील तुमच्या आयुष्यात तुम्हाला पाहिजे तोवर त्यांनी साथ दिली तर ठीक आहे, पण कधी पण आई वडिलांच्या कानावर घालायचं. काही गोष्ट घडो बाहेर की ह्याचं ऐकून त्याला भांडलं आणि त्याचं ऐकून त्याला काय म्हणलं हे करायला जाऊ नका. तर माझ्या पोरांना पण तशी सवय, कारण की त्यांना माझे सांगणेच तसे आहे. दुसऱ्याचं ऐकायचं नाही, जास्त कोणा विश्वास ठेवायचा नाही. कसं आहे आता पहिल्यासारखे माणसं राहिलेले नाहीत. ह्या पंधरा वीस वर्षामध्ये ना, वीस नाही दहा पंधरा वर्षाच्या ह्या गॅपमध्ये पैशापुढं ना माणसांना काहीच समजत नाही. असे ठराविक माणसं आहेत तर चांगले पण की पहिल्यासारखे विश्वासाचे, पण जास्त करून पैसा दिसतो. पैशापुढं त्यांना काही समजत नाही. कोणाची परिस्थिती, कोणाला काय कमी आहे, कोणाला काय कमी नाही.
आता असं आहे, ओळख राहिलेली नाही आणि कोणावर विश्वास ठेवण्याचा विषयच राहिलेला नाही. मुलं असो, कोणी असो, त्याच्यासाठी ना आपण भले शिकले, मी जास्त शिक्षण नाही माझं, एवढं नाही माझं, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं शिक्षण लिह लिहिण्या वाचण्यापुरतं. त्याच्यासाठी ना आपलं डोकं आपण चालवायचं, दुसऱ्याच्या डोक्याने लय त्रास होतो आणि लय भांडण लागतं दुसऱ्याचं डोकं वापरलं आपण तर. कधी कधी ना बरबादीचा पाया होतो. असं किती का जाग्यावर झालेलं आहे. ह्याचं ऐकून त्याचं ऐकून कित्येक पण संसार असं वाटोळं झालेलं आहे. आणि एवढं काय नसतं, घरातलंच भांडण असतं, सिम्पलचं भांडण असतं घरातलं. पण ह्याचं त्याचं ऐकून आणि ह्याच्या त्याच्यावर विश्वास ठेवून मैत्री पण असते आणि असावा मैत्री नाही असं नाही. काही काय मैत्री जीवाला जीव देणारी मैत्री आणि काही काही मैत्रीचं नातं असं आहे की तात्पुरती मैत्री, तात्पुरतं प्रेम, हे असं हे करायला कधीच जाऊ नका. अशी माणसं ओळखा. चांगलं माणूस पण फसल्या जातं, पण माणसं ओळखायला शिका. पहिला जमाना वेगळा होता. आम्ही लहान लहान होतो ना तवाची बात अलग होती, तवा जाणीव होती माणसाला, माणसं ओळखायचे, आपलं कोण परखं कोण हे समजायचं. पण आता नाही, आता फक्त पैसा आणि पैसा, पैसा म्हणजे सर्व काही आहे आता. आता माणुसकी नाही, नातं नाही, काही नाही. ज्याच्याकडं पैसा आहे त्याला जास्त किंमत आहे आणि ज्याच्याकडं पैसा नाही ना मग तो किती सरळ आणि साध्या मनाचा माणूस असो त्याला जास्त किंमत नाही आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की हिचे व्हिडिओ असेच असतात, म्हणजे हिच्या व्हिडिओ, आणि काय काय कमेंट येतात पण मला, तुमच्या व्हिडिओमध्ये काय तथ्य नसतं, तुमचे व्हिडिओ असे असतात तसे असतात. आणि हे असे व्हिडिओ बनवायला मला आवडतं. म्हणजे कोणाचं भांडणं नाही, कोण काय म्हणेन पण नाही, आणि कोणाबद्दल व्हिडिओ बनवायचे पण नाही. आपलं स्वतःच्या घरातलं की स्वतःच्या बुद्धीचा वापर करून असे साधे सिंपल व्हिडिओ माझ्यासाठी हेच लय चांगले आहेत. माझे पोरं पोरं मला सांगतात, माझंच ऐकून माझे पोरं मला सांगतात, मम्मी तुझं जास्त शिक्षण नाही, तू सोशल मीडियावरती आहे, तू कधी कोणाचं ऐकू नको जास्त. हा, ही गोष्ट मला सांगतात ते की कोणाच्या जास्त विश्वासात जाऊ नको, कोणी काय बोललं तर तू आम्हाला येऊन सांग, पण तू कोणाचं ऐकू नको. त्याच्यासाठी ना दुसऱ्याचं ऐकून आपल्या घरात वादळ नाही आणायचं कधी. व्हिडिओ आवडला ना तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.